आपण ते कास्य थाळी जर पाहिलं आपण तर शरीरातला वात आपला कमी होतो, निद्रानाश असेल तर ते सुद्धा आपलं कमी होतं.
हं. हं, हं, हं. हं, हं.
त्यानंतर आपल्याला जर थकवा येत असेल किंवा आपला बी पी असेल, त्याच्यानंतर केस गळतीचा जर प्रॉब्लेम असेल किंवा ॲसिडिटी असेल, गॅस असतील, तर अशा अनेक पोट साफ होत नसेल तर अशा अनेक समस्यावरती कास्य थाळीचा आपण नक्कीच त्याचा परिणाम शंभर टक्के होतो.
हं. हं, हं, हं. मानवी शरीरामध्ये अनेक सारे आजार असतात, आपल्याला बऱ्याचदा ते माहीतच आहे. आणि मग त्याचा इलाज कसा करणार आपण, तर वेगवेगळ्या ट्रीटमेंटच्या पद्धती पण इथं अस्तित्वात आहेत. जसं ॲलोपॅथी आहे, आयुर्वेदाचे वेगवेगळे पद्धती आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तुमच्या खानपानापासून अनेक गोष्टींची यामध्ये काळजी घेतली पाहिजे आणि मग त्याचं ट्रीटमेंट पण असतं तशा पद्धतीचं. आता आयुर्वेदाचा जर भाग म्हणला आपण एखाद्या ट्रीटमेंटसाठी तर त्याच्यामध्ये पण खूप साऱ्या पद्धती आहेत. जसं की मग योगा आहे, त्याच्यानंतर तुम्ही आहारामधून ayurvedic औषध घेऊ शकता. तुमचा सकस आहार हा सुद्धा एक आयुर्वेदाचा प्रकार आहे. याच्यामध्येच एक गोष्ट आणखी मला समजली ती म्हणजे कास्य थाळीची. आता कास्य थाळी मानवी शरीराला नेमकी काय फायदेशीर आहे, कशी आहे, हे मला पण जास्त माहीत नव्हतं. ह्या सगळ्या विषयी सगळं जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे, ते म्हणजे ॲडव्होकेट पल्लवी कुलकर्णी मॅडम यांच्याकडं. मॅडम, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते सर.
हां, तर शॉर्टमध्ये इंट्रोडक्शन मॅडमचं करून दिले, कारण याच्या आधी पण तुम्ही मॅडमचा एक एपिसोड पाहिला असेल आपल्या चॅनलवर, सविस्तर त्याच्यामध्ये आपण त्यांची मुलाखत घेतली होती. आता त्यांनी हे कास्य थाळीचं घेऊन आलेले आहेत, तर नेमकं काय आहे, कशा पद्धतीनं ही कास्य थाळी चालते आणि त्याचा काय नेमका मानवी शरीराला फायदा होतो, हे सगळं आपण त्यांच्यासोबत चर्चा करून इथं समजून घेण्याचा प्रयत्न करतो. तर आपण मॅडमसोबत इथं या विषयावर चर्चा करणार आहोत. मॅडम, ही कास्य थाळी नेमकी म्हणजे काय आहे, ही काय पद्धती आहे?
सर, कास्य थाळी हा कसा पारंपरिकच आहे आणि पारंपरिक आयुर्वेदाला आपण तंत्रज्ञानाची जोड थोडीशी दिलेली आहे.
हम्म.
आपण त्याच्यामध्ये थोडंसं ॲडव्हान्स आपण टेक्नॉलॉजी वापरली आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि पायाचा मसाज म्हणजे कसं सर, संपूर्ण शरीराला कसं मसाज केल्यासारखं होतो. आता थोडक्यात आपण थंडी वाजून जर आली तर आपण पहिल्यांदा आपण तळपाय घासतो ती जेणेकरून थंडी लवकर कमी व्हावी.
हम्म.
त्या पद्धतीनेच आपण कसं करतो तर कास्य थाळी म्हणजे फूट मसाज.
बरोबर. हम्म.
फूट मसाज घेतल्यामुळे तो पूर्ण आपल्याला जर आपण तो पायाने मसाज घेतला तर तो पूर्ण शरीरापर्यंत जातो आणि आपल्या शरीरामध्ये ज्या काही व्याधी असतील तर त्या दूर करण्याचं काम हे आपली कास्य थाळी करते.
ओके, तर ही वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी आहेत.
वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी ज्या आहेत तर त्याच्यावरती एक एकच रामबाण उपाय म्हणून आपण असं म्हणू शकतो कास्य थाळीचं.
हा, तर त्यांना बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. तर मॅडम, मग आता हे कास्य थाळीची जी ट्रीटमेंट असते तर त्याची नेमकी काय पद्धती आहे, कशा पद्धतीनं आता हे ट्रीटमेंट केली जाते?
सर, कसं आहे, ॲटोमॅटिक आपण त्याच्यावरती आपण ते जी थाळी आहे आपण प्रॅक्टिकल थोड्या वेळाने बघणारच आहोत, तर आपण त्या थाळीवरती आपले दोन्ही पाय ठेवायचे आणि टायमर लावलेला असतो, तो ॲटोमॅटिक असतो आणि त्यामध्ये तुम्ही खोबऱ्याचं तेल आपण वापरू शकतो, तिळाचं तेल वापरू शकतो आणि तुपाच तुपाचा पण आपण वापर करू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
अशा तीन पद्धती आहेत.
हं.
तीन पद्धतीचे रेट पण वेगवेगळे आहेत आणि त्या पद्धतीने आपण तेल पाहिजे असेल तर खोबऱ्याचं तेल टाकून आपण त्याच्यावरती पाय ठेवून ॲटोमॅटिकली टेन मिनिट्स उजवीकडं फिरतं आणि ten minutes sorry five minutes उजवीकडे आणि फाय मिनिट्स डावीकडे, असा टेन मिनिटाचा आपला जो ॲटोमॅटिक कालावधी असतो त्याच्यामध्ये आपण फूट मसाज आपल्याला होते.
हं. ओके. हं. ओके, म्हणजे अ, एक प्रकारचं व्हायब्रेशन असतं का त्याच्यामध्ये?
Yes sir, yes yes.
हां, तर तशा पद्धतीने ते फूट मसाज होते आणि त्याचं सगळं मॅप पण इथं तुम्हाला वेगवेगळ्या इथं बोर्डवर पण दिसू शकतं.
दिसू शकतो.
हां हां, त्याचे पॉईंट आणि त्याचा नेमका काय काय फायदा होतो शरीराच्या वेगवेगळ्या भागाला तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
पॉईंट आहेत त्याच्यामध्ये. Yes sir, yes sir. हो.
अ, तर मॅडम, याच्या पुढचा प्रश्न अ, तुमच्यासाठी असा आहे की अ, नेमक्या कोणत्या कोणत्या आजारावर हे गुणकारी आहे? म्हणजे अ, ते कास्य थाळीचा ज्यावेळेस आपण वापर करू तर कोणते कोणते आजार आपले कमी होऊ शकतात?
अच्छा, जर आपण ते कास्य थाळी जर पाहिलं आपण तर शरीरातला वात आपला कमी होतो, निद्रानाश असेल तर ते सुद्धा आपलं कमी होतं.
हं. हं, हं, हं. हं, हं.
त्यानंतर आपल्याला जर थकवा येत असेल किंवा आपला बी पी असेल, त्याच्यानंतर केस गळतीचा जर प्रॉब्लेम असेल किंवा ॲसिडिटी असेल, गॅस असतील, तर अशा अनेक पोट साफ होत नसेल तर अशा अनेक समस्यावरती कास्य थाळीचा आपण नक्कीच त्याचा परिणाम शंभर टक्के होतोच आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं,
आणि त्यामध्ये कसं तुम्ही जर मंथली जर आपण घेतलं तर त्याचा बेनिफिट तुम्हाला लगेचच जाणवेल.
हं.
आणि एक समजा एक फर्स्ट तुम्ही एक दिवस जरी मसाज घेतलात तर त्या दिवशी तुम्हाला झोप तर निश्चितच लागते आणि हा अनुभव खूप जणांना आलेला आहे आणि खूप जणांचं ओपिनियन त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला.
हं. ओके, म्हणजे बऱ्याचशा लोकांनी तुम्हाला त्याचा फीडबॅक पण दिलेला आहे की अ, कशा पद्धतीचा त्याचा फायदा होतो.
Yes sir, yes
तुम्ही म्हणल्याप्रमाणे की आता झोपेची समस्या खूप कॉमन झालेली आहे, म्हणजे आणि विशेषतः महिलांना तर ह्याचा जास्त त्रास आहे की संध्याकाळी उशीरपर्यंत झोप न लागणं आणि मग झोप न लागण्यामुळे दुसऱ्या दिवशी थकावट जाणवणं.
yes. खूप कॉमन झालेली आहे. हो सर. हो सर.
जेव्हा माणसाला पूर्ण सहा ते आठ घंटेची झोप मिळते तेव्हा दुसरा दिवस हा चांगला जातो आणि चांगलं झोपेचं लक्षण म्हणजे चांगल्या आरोग्याचं लक्षण असं मानलं जातं आपल्याकडं.
Yes sir.
अ, तर त्याच्यामुळे हे पण चांगलं झोप येण्यासाठी सुद्धा याचा एक महत्त्वपूर्ण अ, वापर इथं करता येऊ शकतो.
कसं आहे हां, आणि आपले कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी महिला असो किंवा स्त्री असेल किंवा पुरुष असेल, संघर्षमय जीवनाला आपल्याला आजकाल आपल्याला ते फेस करावाच लागतो.
हां. हं. बरोबर.
तर त्यावरतीचा एक उपाय म्हणून कास्य थाळी एक आहेच आहे की तुम्ही दिवसभर तुमचं रुटीन ठेवा, तुम्हाला वेळात वेळ काढून तुम्ही दहा मिनटं फक्त तुमच्या साठी द्या.
हं. सगळ्यात मोठी धनसंपदा हे आपलं आरोग्य आहे असं म्हणलं जातं.
आरोग्य, आरोग्यम धनसंपदा आपण म्हणतो सर.
येस येस. तर अ, तशा पद्धतीनं या अ, आपल्या या इलाजाकडं किंवा आपल्या शरीराकडं लक्ष दिलं पाहिजे असं इथं मॅडमने सांगितलं. आणि दररोज दहाच मिनिटं त्याचा वापर करणं किती फायदेशीर ठरू शकतं हे सुद्धा आपल्याला इथं मॅडमने सांगितलंय. मॅडमसोबत आपण इथं चर्चा करून कास्य थाळीचा नेमक्या आरोग्याला काय फायदे आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, मॅडम, आता हे जर ट्रीटमेंट कोणाला पाहिजे, समजा अ, लोकांना पाहिजे, तर आपल्यासोबत कसा संपर्क करायचा आणि नेमकं कुठं अवेलेबल आहे आता हे?
अच्छा सर, आपल्याला जर कास्य थाळीसाठी जर कोणाला संपर्क करायचा असेल ना, तर तहसील आपला जो भारत गॅस आहे तिथे त्यामध्येच आपलं ऑफिस आहे की तिथे आपलं कास्य थाळी तुम्ही येऊन त्याचा लाभ घेऊ शकता.
हं. हं. बरोबर. हं. हं, हं, हं. आणि आणखी दुसऱ्या ठिकाणी कुठं?
आणि अजून मला तर जुना औसा रोडला एक आहे, तर तिथे एक आपण तुम्ही दोन्ही ठिकाणी जिथे सोयीस्कर वाटेल तुम्हाला तिथे येऊन, म्हणजे जे जवळचं वाटेल त्या ठिकाणी येऊन तुम्ही कास्य थाळीचा लाभ घेऊन तुमचं शरीर तंदुरुस्त करू शकतात.
हं, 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 हं. हं. हं, हं. करू शकता. बरोबर, अगदी बरोबर.
<laughs>
तर अ, इथं मॅडमने सांगितले की दोन ॲड्रेस आहेत, जुन्या औसा रोडला पण एक आहे आणि इथं न्यायालयाच्या तहसीलच्या बाजूला सुद्धा एक आहे. तुम्हाला जो कुठला जवळ पडेल तिथं तुम्ही येऊ शकता. त्याचबरोबर मॅडमचा नंबर आम्ही डिस्प्लेला पण देऊ. तुम्हाला या संदर्भात काहीही विचारणा करायची असेल किंवा काही अ, मनामध्ये शंका असेल तर तुम्ही इथे मॅडमसोबत डिस्कस करू शकता. अ, मॅडम, आता एक शेवटीचा प्रश्न तुमच्यासाठी मला असा विचारायचा आहे की अ, तुम्ही ॲडव्होकेट म्हणून इथं बऱ्याच वर्षापासून प्रॅक्टिस करता लातूरमध्ये. अ, त्याचबरोबर तुम्ही आता हे कास्य थाळीचं पण करताय आणि तुमचे बऱ्याच दिवसांपासून ॲबॅकसचे क्लासेस आहेत, स्पोकन इंग्लिशचे आहेत आणि विविध सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये पण तुम्ही सक्रिय सहभाग असता आपला. अ, तर हे सगळं कसं काय तुम्ही मॅनेज करता? कारण आम्ही पाहतो एखादा वकील आहे तर फक्त वकिलकीच करतो है ना, एखादा माणूस सोशलमध्ये तर पूर्ण वेळ आहे. तुम्ही हे सगळं कसं काय मॅनेज करता आणि वेळेचं कसं मॅनेजमेंट करता?
मॅनेजमेंट करणं थोडंसं तारेवरची कसरत असते आणि असं म्हणलं जातं की तुमचे जस कष्ट जेवढे दमदार असतात तेवढंच तुमचं वागणं आणि जगणं हे रुबाबदार असतं.
हम्म.
तर त्याच प्रयत्नासाठी मी असं भरपूर ॲक्टिव्हिटीजमध्ये असते. आणि ह्याच्यामध्ये मॅनेज कसं करायचं म्हणलं तर आपल्या कोर्टामध्ये तारखा पडलेल्या असतात.
हम्म, हम्म,
ए कमीत कमी एका तारखेमध्ये एक आठ दिवसाचा पंधरा दिवसाचा गॅप तरी असतोच.
हम्म.
आणि त्यामधून मग आपण जिथे आपल्याला ज्या दिवशी माझा ॲबॅकस, वेदिक मॅथ आणि स्पोकन इंग्लिश ज्या दिवशी माझा क्लास टायमिंग आहे तो कोर्ट व्यतिरिक्त मी ठेवते.
हम्म, हम्म.
आणि ऑफिसमध्येच असल्यामुळे मग अनरेडी मॅटर किंवा आपली जी स्टडी असते त्यासोबतच मग कास्य थाळीमध्ये तेच ते, कारण ते मशीन ॲटोमॅटिक आहे त्याच्यामुळे लोक येतात, आपलं आपलं ते ॲटोमॅटिक चालू असतं, माझं माझं काम चालू असतं आणि ते त्या दोन्ही पद्धतीने हे चालू असतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि क्लासेसचं म्हणाला तर दर सॅटर्डेला बार्शी रोडला आपले abacus, Vedic math, spoken English चे क्लासेस चालतात.
ओके. हम्म.
तर तिथे एक आणि जुना औसा रोडला, त्या दोन्ही ठिकाणी आपले क्लासेस चालतात.
हम्म. ओके.
मॅनेजमेंट पद्धत व्यवस्थित असली की हँडलिंग करायला सोपं जातं, त्या पद्धतीने थोडंसं आहे.
बरोबर, अगदी बरोबर. तर अ, इथे मॅडमने आपल्याला सांगितले की मॅनेजमेंट जर योग्य असेल तर कोणतंही काम अशक्य नाही. आता मॅडमच्या मागे बरेचसे अ, काम आहेत, जसं की अबॅकस आहेत, वेदिक मॅथ्स क्लासेस आहेत, अ, त्याचबरोबर हे आता कास्य थाळी पण सुरू केली. आणि आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला बोलत होतो तर त्यावेळेस मॅडमने सांगितलं की हे अ, एक समाजासाठी अ, काहीतरी याचा फायदा व्हावा, समाजामध्ये एक आरोग्याविषयी अवेअरनेस निर्माण व्हावा आणि या समस्यामध्ये अनेक सारे लोक अडकलेले आहेत तर त्यांना कुठेतरी बाहेर पडण्याचा चान्स मिळावा याच्यासाठी म्हणून अ, आपण हे सुरू केलेलं आहे. हे कुठलं काही प्रॉफिट वगैरे किंवा याच्यामध्ये काहीतरी हे अ, खूप चांगलं बेनिफिट मिळेल याच्यासाठी नाही, तर एक समाजासाठी म्हणून अ, मॅडमने मला हे ऑफ कॅमेरा पहिल्यांदा सांगितलं आणि मला हे कॅमेरासमोर सुद्धा सांगावं वाटलेलं आहे.
निश्चितच.
अ, तर तुम्हालाही या संदर्भात कुठल्याही बाबतीमध्ये जर काही अ, आवश्यकता असेल, कधी या गोष्टींची गरज पडली तर तुम्ही मॅडमला कॉल करू शकता. मॅडम अ, लातूरमध्ये बऱ्याच वर्षांपासून ही प्रॅक्टिस त्यांची चालते आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अ, मॅडम विविध सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा ॲक्टिव्ह असतात. अ, त्याचबरोबर अ, महाराष्ट्र जीवन न्यूजचा दोन हजार तेवीसचा महाराष्ट्राच्या महादुर्गा नावाचा पुरस्कार सुद्धा मॅडमला मिळालेला आहे. आणि त्याच्याबरोबर अनेक आपण अ, म्हणूयात की अनेक सारे पुरस्कार, लोकमतसारखे असे अ, महत्त्वपूर्ण पुरस्कार मॅडमला अ, सन्मानाचे पुरस्कार भेटलेले आहेत.
थोडक्यात सांगते सर्व प्रेक्षकांना की कास्य थाळी आहे आपल्याकडे, त्यासोबतच आपण समजा ऑनलाईन शॉपिंगच्या बाबतीत फ्रॉड असेल तर आपण कंझ्युमर ॲक्टकडे आपण कंप्लेंट करू शकतो किंवा किंवा नोकरीवरून कामावरून काढले असेल तर आपण लेबर कोर्टामध्ये जाऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
संपत्तीविषयक वाद असेल तर आपण सिव्हिल कोर्ट, मारामारी, हाणामारी, खून ज्या अशा ज्या आहेत तर त्याच्यामध्ये क्रिमिनल केस होते.
हम्म.
त्यानंतर अशा विविध समस्याचं निराकरण आपण इथे करू शकतो. तर ज्यांना ज्या काही अडचणी असतील तर त्यांनी लिगलच्या संदर्भामध्ये तर त्यांनी नक्कीच आपल्याला ॲप्रोच व्हा.
बरोबर. हम्म.
आणि थोडक्यामध्ये जे कास्य थाळीचं खोबऱ्याचं तेल वाटी जी आहे तर ती आपल्याला पन्नास रुपये आपल्याला मसाज आपण देतो तिथे.
हम्म.
आणि त्यानंतर तिळाचं जो तेल आहे ते सत्तर रुपयेप्रमाणे आपण देतो. आणि त्यानंतर तुपाचा जो आहे सर तर तो आपण शंभर रुपये देतो आहे.
ओके. हम्म, हम्म. ओके.
त्याच्यामध्ये आत्ताच म्हणल्याप्रमाणे सोशलच माझा व्ह्यू आहे, त्याच्यामध्ये उत्पन्नाचं काही आप माझ्या डोक्यामध्ये नाही आहे की लोकांनी याचा कोर्टामध्ये आल्यानंतर तर त्यांच्या अनेक समस्यांना त्यांना सामोरं जावं लागतो, तर एक रिलॅक्सेशनचा एक भाग होतो आणि तो तो हेतू एक माझ्या समोर आत्ता तुम्ही सरांनी मांडलेला तो शंभर टक्के हाच हेतू आहे माझा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. Okay, okay, okay. Okay, okay. तर अ, मॅडमने इथं आपल्याला शॉर्टमध्ये सगळी माहिती सांगितली, म्हणजे एंड केला आपण म्हणूया <laughs> या इंटरव्ह्यूचा.
Yes sir, yes yes yes.
अ, खूप छान वाटलं मॅडम तुमच्यासोबत चर्चा करून. याच्याही नंतर आणखी काही कन्सेप्ट असेल तर आपण वेळोवेळी दर एक पंधरा दिवसाला, महिन्याला हे वेगवेगळ्या पद्धतीचे इंटरव्ह्यू कव्हर करून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
हो सर,
अ, प्रेक्षकांना पण जर काही समस्या असतील, काही विचारणा करायची असेल तर डिस्प्लेवर नंबर आहे आणि ॲड्रेससुद्धा मी तिथं डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. अ, असेच विविध महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, माहिती पाहण्यासाठी तुम्ही आमच्या अ, फेसबुक पेजला फॉलो करू शकता, आमच्या यूट्यूबला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका आणि पाहत राहा महाराष्ट्र जीवन न्यूज माझ्यासोबत. धन्यवाद.
thank you.